नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
बीडमध्ये वटवाघळाची वृक्ष तोडणाऱ्याच्या पायाला मिठी, बेघर झाल्याने हजारो पक्ष्यांचा आक्रोश. बीडच्या अंबेजोगाई शहरात नगरपरिषदेच्या वतीने रस्ता रुंदीकरणाचे काम सुरू आहे. या रुंदीकरणाच्या कामात तब्बल 500 महाकाय झाडांचा बळी घेतला जात आहे. ही झाडे तोडताना पक्ष्यांनी देखील मोठा आक्रोश केला. वृक्ष तोडणाऱ्याच्या पायाला वटवाघळांनी मिठी मारली. याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. जणू वटवाघुळे देखील झाडे तोडू नका अशीच तोडणाऱ्यांना विनंती करत आहेत. मात्र त्याला बाजूला काढून वृक्ष तोडण्याचं काम सुरू आहे. यामुळे संताप व्यक्त केला जात आहे. वृक्षमित्र सुधाकर देशमुख ही 500 झाडं वाचवण्यासाठी लढत आहेत. मात्र नगरपालिका प्रशासन आणि सार्वजनिक बांधकाम विभाग याकडे दुर्लक्ष करत असल्याने संताप व्यक्त केला जात आहे. तर महाकाय झाडे तोडल्यानंतर पक्ष्यांची घरटी उद्ध्वस्त झाल्याने पक्षी आकाशात सैरावैरा फिरत असल्याचं चित्र काळीज पिळवटून टाकणारं आहे. वृक्षतोड थांबवली नाही तर नगरपालिका कार्यालयात आत्मदहन करण्याचा इशारा सामाजिक कार्यकर्ते सुधाकर देशमुख यांनी दिला आहे. Sahyadri News आवाज महाराष्ट्राचा कार्यकारी संपादक प्रवीण धेंडे, अंबाजोगाई, बीड.